आता आम्ही निघालोय मार्केटला. आता आम्ही निघालोय, आता समतानगरला आलोय. बघा समतानगर. ही आहे रेणूची शाळा, सिंगानी हायस्कूल. हे बघा सिंगानी हायस्कूल. आम्ही आलोय आता कॅडबरीला. आता आम्ही बीच चाललोय. पहिलं पेट्रोल पंपवर चाललोय. तुम्हाला काम चालू आहे. अर्धा झालं, अर्धा चालू आहे. आता आम्ही पोहोचलोय पेट्रोल पंपवर. किती लाईन लागली आहे. गाडी पंक्चर झाली इथं, आता हवा भरतोय. बघ केवढी लाईन आहे पेट्रोल पंपला. बघ हवा गेली आमची गाडीची, पंक्चर झाली गाडी. हा कधी पण बघा त्या रसतच असतो. हे बघा काम चालू आहे अजून. काम करायला किती वर्ष लागतील ते अजून.
त्यांना तिथं उभं राहावं. तिथं काय करायचं एवढं?
आम्ही आलोय आता पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायला.
ऍड कशाला करते?
Indian petrol pump.
साठी पोराला हडकूट करणारी पहिल्यांदा बघतो एक बाईक. नमनला नाही तिला.
आता आलोय आम्ही मानपाड्याला. अजून मार्केटला गेलो नाही, आता मार्केटला जाणार. मानपाड्याला आलोय आता, काम आहे म्हणून जरा. हे बघा, ह्या गणपतीचा कारखाना आहे.
पण आज आम्हाला जायचं
जायचं नाही म्हणून आम्ही आतमध्ये नाही जाते, नंतर जाऊ. नंतर गेल्यावर मग दाखवते गणपतीचा कारखाना, आतमधील गणपती. हो किती मस्त मस्त. हे बघा किती छान छान गणपती आहे. तिथं कलर मारतोय. आता आलो टिकुजीने वाडीला. ट्रॅफिक बघा किती आहे.
रूमच. इथं गजानन, जय गजाननचे. ही तिसरी गाडी चालू आहे.
आम्ही आता आलो उपनला. उपनला कार्यक्रम होता, जगन्नाथ यात्रा. तिथं गेलो आम्ही, तिथं दर्शन घेतलं बाहेरून. इथून आम्ही आता निघालो. हा उपनचा तलाव बघा, तलावाला किती गर्दी आहे. संडेची भरपूर गर्दी असते. अशी पण गर्दी असते, पण संडेची भरपूरच गर्दी असते. मग तिथून आम्ही आता चाललो आहे ठाणा मार्केटला. आता ठाणा मार्केटला जाऊ, मग तिथून भाज्या घेऊ. आता पोचलो ठाणा मार्केटला, भाजी मार्केटमध्ये. भाजी मार्केटमध्ये पण भरपूर गर्दी होती, चालायला पण जागा नव्हती. मग आम्ही भाजी घेतली, भाजी घेतली आणि मग निघालो. पुढे गेलो, पुढे तिथं थांबलो. बारदान घ्यायचे होते आम्हाला. इथून 2 बारदान घेतले 100 रुपयाचे. मग फरसाण घ्यायला थांबणार होतो. हे भाज्या बघा किती मस्त मस्त आहे. फरसाण घ्यायला थांबलो तिथं. चकल्या घेतल्या टिफिनसाठी. आता आलो इथं, त्याला पॅनो घ्यायचं आहे, हे भजनाची पेटी घ्यायची आहे. पेटी बघायला आलेलो आहे. त्याला भजन शिकायचं आहे ना, त्याला भजन बोलायला खूप आवडतं. तर पेटी बघायची त्याला प्रॅक्टिससाठी घरी, आणि त्याला क्लास लावायचा आहे. कुठे क्लास चांगला असेल तर सांगा नक्की आम्हाला. मग किती छान छान आहे. मग गेलो बेकरीमध्ये पाव घ्यायला, पावाच्या लाद्या घेतल्या 8. आणि मग तिथून गेलो कांदे बटाटे घ्यायला, कांदे बटाटे पण घेतले. मग निघालो घरी.
आता आम्ही आलो आहे घरी. आता शिड्या चढतोय, घरी गेल्यावर भेटूया.
आता आम्ही आलो घरी आणि आज आम्ही पावभाजी बनवणार आहे. पावभाजी बनवल्यावर दाखवते तुम्हाला. बाय.